जय काडसिद्ध. एक वेळ काय झालं, महाराजांना विचारलं एकानी, महाराज महाराज सांगा तुमचा सगळ्यात आवडता भक्त कोण, शिष्य कोण? महाराजांनी सांगितलं कोणी नाही. आणि मला खूप मजा आली ते ऐकून. महाराजांनी सांगितलं कोणी नाही, बरोबर आहे. आणि भगवान पण भगवद्गीतेमध्ये काय म्हणतात, समोऽहं सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु च अपि अहम. काय उत्तर दिलं बघा भगवंतानी. या भगवंताला विचारलं तर भगवंतानी काय सांगितलं, मी सगळ्या भूतमात्रांना समान आहे. समोहम सर्वभूतेषु, मला कोणी अप्रिय नाही आणि कोणी प्रिय पण नाही आहे. लक्षात घ्या, कोणी प्रियही नाही अप्रिय नाही आहे. हां, आणि परंतु त्यांनी सांगितलं, जे मला भक्तिभावाने माझं भजन करतात, माझी भक्ती करतात, कळलं ना, माझं नामसंकीर्तन करतात, त्यांच्यामध्ये मी आहे आणि माझ्यामध्ये ते आहे. किती सुंदर उत्तर दिलं बघा. आणि पुन्हा ते असंही म्हणतात, जर कोणी दुराचारी आहे बघा, दुराचारी, अतिशय दुराचारी आहे, पण दुराचारी असून सुद्धा जर तो माझा भक्त होऊन माझं भजन करायला लागलं, कळलं ना, तर तो साधूही त्याला मानायला पाहिजे. का? कारण त्यांनी आता निश्चय केलेला आहे, कळलं ना. म्हणजे परमेश्वराच्या भजनाशिवाय दुसरं महत्वाचं काहीच नाही आहे, हा निश्चय त्यांनी केलेला, लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला काय निश्चय करायला पाहिजे, लक्षात घ्या की देवाच्या भक्तीसारखं महत्वाचं दुसरं काहीही नाही, हा आपला निश्चय व्हायला पाहिजे. आणि जेव्हा आपला हा निश्चय होतो ना, ते आपण काय करतो, तारी मारी तुझेच चरण या भावाने आपण सद्गुरूला म्हणा, देवाला म्हणा, शरण राहतो, शरण राहतो. आणि जेव्हा आपण अशी शरणागती पत्करतो ना, तेव्हा तो भगवंत प्रगट होतो, अनेक प्रकारे आपल्याला सांभाळतो तो. ह्याची उदाहरणं आपल्या समोर आहेत. प्रल्हादाचं उदाहरण ते मी नेहमीच सांगतो. प्रल्हाद म्हणा, ध्रुवबाळ म्हणा, हां, कळलं की नाही. आणि म्हणजे ही सगळी जी उदाहरणं जी आहे काय दाखवतात, भगवान कसा रक्षण करतो बघा, कळलं ना. म्हणजे म्हणून आपण आपल्याला काय करायला पाहिजे, बस त्याच्यावर पूर्ण श्रद्धा भक्ती ठेवून वाटचाल करायची, कळलं की नाही. आणि हे जेव्हा होतं ना, त्या प्रश्नच उरत नाही ना. आणि मग आपल्या लक्षात येतं भगवंत बाहेर नाहीये, दूर नाहीये, आपल्यामध्येच विराजमान झालेलं आहे आणि आपल्यामध्ये विराजमान होऊनच तो सगळं कार्य करतोय, कळलं की नाही. म्हणजे महापुरुषांचं सान्निध्य किती महत्वाचं असतं, किती महत्वाचं असतं, लक्षात घ्या. आणि आपल्या महद्भाग्याने आपल्या महाराष्ट्रामध्ये इतकी संत परंपरा निर्माण झालेली आहे.
अनेकांची उदाहरणं आपल्याला सांगता येतील आणि अनेक प्रवचनांच्या माध्यमातून आपण हे पाहिलेलं आहे. तर आता इथे आपल्याला काय लक्षात ठेवायचं की भगवंताचं आपल्यावर प्रेम आहे. आपण म्हणतो ना, बघा, हा मुलगा आईला म्हणतो, माम आईला म्हणतो की I love you. असं जेव्हा मुलगा आईला म्हणतो, आई पण तेवढ्याच प्रेमाने म्हणताना I to. तसंच जेव्हा आपण भगवंताला सांगतो, देवा देवा माझं तुझ्यावर प्रेम आहे, आणि भगवंत तेवढ्याच तत्परतेने सांगतो, बेटा माझं पण तुझ्यावर तेवढंच प्रेम आहे. जय काडसिद्ध जय.